नमस्कार. श्री व्यंकटेश बालाजी संस्थानातर्फे आपण ब्रह्मोत्सवात उपस्थित आपल्या सर्वांचे मी संस्थानाच्या वतीने स्वागत करतो. ब्रह्मोत्सवात गेले 8 दिवस आपण अनेक या ब्रह्मोत्सवात आपण सहभागी होतो आहोत. अनेक दिग्गज कलाकारांनी नृत्यकलेद्वारे, गायन कलेद्वारे किंवा संगीताद्वारे भगवंताची सेवा केली आहे. आणि या व्यंकटेश जसा संगीतप्रिय आहे किंवा नृत्यप्रिय आहे, कलेचा भोक्ता आहे, तसाच तो ज्ञानाचा प्रोक्ता देखील आहे, ज्ञानाचा तो कारक आहे. त्यामुळे आजचं सत्र जे आहे ते ज्ञानसत्र आहे. आजच्या सत्रात आपण रामायणाची आवश्यकता या विषयावर चिंतन आपण श्रवण करणार आहोत. आणि यासाठी उपस्थित आहेत आजच्या प्रमुख व्याख्यात्या म्हणून पूजनीय गीताताई केळकर उपस्थित आहेत. आणि आजचा जो विषय आहे तो आहे रामायणाची आवश्यकता. खरं तर व्यंकटेशाचा अवतारच हा राम अवताराच्या पूर्वी झालेला आहे. रावणाच्या वधासाठी भगवान व्यंकटेशाच्या रूपाने अवतरलेले आहेत. आणि जसं भगवंताच्या बाबतीत म्हटलं जातं की हरी अनंत हरी कथा अनंता, तर भगवंताचे अनेक नावं आहेत. पहिल्याच दिवशी आपण व्यंकटेश सहस्रनामार्चनाने तुलसी अर्चना केली होती. तर मग असं काही आहे का की त्या भगवंताच्या 1000 गुणांनी किंवा 1000 नावांना समतुल्य असं काही आहे का, किंवा अशी कुठली भगवंताची कथा आहे का की ती कथा श्रवण केल्यानंतर भगवंताच्या इतर सर्व काही कथांचा सार येऊ शकेल? असाच प्रश्न पार्वतीला पडला होता आणि त्याचं उत्तर शिवांनी असं दिलं होतं की सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. भगवंताच्या अनंत कथांपैकी रामकथा अशी आहे की जिच्या श्रवणाने, जिच्या चिंतनाने, जिच्या मननाने भगवंताच्या इतर सगळ्या कथांचं सार आपल्याला कळू शकतं. आणि त्याचंच मूर्तिमंत प्रतीक म्हणजे रामायण. आणि जसं गोस्वामी तुलसीदास म्हणतात की पुनी पुनी कितने हो सुनय सुनाये हिय की प्यास बुझत न बुझाई. या रामकथेचं गेले हजारो वर्षापासून चिंतन होत आहे, मनन होत आहे, श्रवण होत आहे आणि तरी सुद्धा हृदयाची जी तृप्ती आहे ती होत नाही आहे. कारण आरुह्य कवितां शाखा वंदे वाल्मिकी कोकिलम, त्या काव्यशास्त्राच्या झाडावर बसून वाल्मिकी रूपी कोकिळेनेच हे गायन केलं असल्यामुळे ती इतकं मधुर आहे की त्याचं अजून सुद्धा तृप्ती होत नाही. परंतु आजच्या जेनझीजसाठी प्रश्न पडू शकेल की आज या रामायणाची आवश्यकता का आहे? कारण आजच्या टेक्नॉलॉजी युगामध्ये काल टाकलेलं सॉफ्टवेअर आज आउटडेट होतं आणि नवीन अपडेट आपल्याला करावं लागतं, किंवा आज जो काही नवीन ट्रेंड असेल तो उद्या आउट ऑफ ट्रेंड होतं. असं असताना आजच्या जेनझीजला प्रश्न पडू शकेल की हजारो वर्षापूर्वी सांगितलेलं काहीतरी आम्ही का स्वीकारावं, किंवा हजारो वर्षापूर्वी सांगितलेलं एखादं काव्य, एखादं तत्व आजच्या काळात अजूनही आउटडेटेड का नाही, असा प्रश्न त्यांना पडू शकतो. त्यामुळे रामायणाच्याही आधी रामकथाची आवश्यकता सांगणं हे अत्यंत औचित्यपूर्ण ठरतं आणि तोच आपल्या व्याख्यानाचा आजचा विषय आहे. आणि हा विषय मांडण्यासाठी आलेले आहेत पूजनीय गीताताई केळकर, संस्थापिका सदस्य, संत सेवा संघ. संत सेवा संघ ही संघटना गेली 24हून अधिक वर्षापासून याच विचाराने कार्य करते आहे. रामकथा असेल, भागवत कथा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श असेल, हा सगळा आदर्श नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी संघटना ही कार्य करते आहे. आणि त्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणून अनेक कार्यकर्ते संघटनेचं आपल्याला घडलेले दिसतात. आणि शास्त्राप्रमाणे असं म्हटलं जातं की जेव्हा देव, गुरु, ज्ञानी आणि अतिथी आपल्या दारी येतात तेव्हा त्यांचं स्वागत करावं. आणि आज तर खरं तर एक ज्ञानीतुल्य व्यक्तिमत्व, गुरुतुल्य व्यक्तिमत्व अतिथी म्हणून देवकथा सांगण्यासाठी आलं आहे, त्यामुळे हे अधिकच औचित्यपूर्ण ठरतं. मी संस्थांच्या वतीने ज्योत्स्ना बालाजीवाले यांना विनंती करतो की त्यांनी गीताताईंचा सत्कार करावा. गीताताई भागवत सृष्टी हा जो मोठा प्रकल्प त्र्यंबकेश्वरच्या जवळ होतो आहे त्याच्या संचालिका म्हणून कार्य करत आहेत आणि पूर्णवेळ तिथे निवास करून त्या पूर्ण प्रकल्पासाठी त्या मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या साधनेमुळे आणि त्यांच्या ज्ञानामुळे एक मोठी चळवळ ही उभी राहिलेली आहे. तर आपण अधिक वेळ न दवडता आपल्या आजच्या ज्ञानसत्राला सुरुवात करूया. मी पूजनीय गीताताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्या आजच्या सत्राचं सुरुवात करावी.
ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. परमात्मा श्री पांडुरंग, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकोबाराय, छत्रपती श्री शिवराय, माझे सद्गुरु परमपूजनीय गुरुजी अरविंदनाथ महाराज, हे तेजस्वी व्यासपीठ आणि समोर उपस्थित आपण सर्व संत श्रोते, तुम्हा सर्वांच्या चरणी माझा शिरशाष्टांग दंडवत. आज या नवरात्रोत्सवात, ब्रह्मोत्सवात अष्टमी आणि नवमी जी एकत्रित आली आहे, अशा या परमपावन दिनी रामायणावर काही सेवा सादर करण्याची संधी या व्यंकटेश बालाजी संस्थान ट्रस्टने मला दिली, त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते. मी त्यांचे अत्यंत ऋणी आहे की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. खरं तर आज पूजनीय संजय गुरुजी इथं सेवेसाठी येणार होते, पण त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे, प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना इथे येणं शक्य झालं नाही. ते नाशिकलाच येऊ शकले नाहीत. म्हणून त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या वतीने ही सेवा रुजू करण्यासाठी मी इथं उपस्थित झाली. मी खरोखर भाग्यवान समजते स्वतःला की आज या पर्व काळामध्ये प्रत्यक्ष भगवंतांसमोर, व्यंकटेश बालाजींसमोर रामायणावर चिंतन सादर करण्याची संधी मला मिळाली आहे. व्यंकटगिरीवर तुम्हाला सगळ्यांना कथा माहिती आहे. रावणाच्या अत्याचाराने त्रस्त झालेले देव देवता, ऋषी मुनी, यक्ष, गंधर्व सगळेजण भगवंतांची आराधना करतायत आणि त्याच वेळेला महाराज दशरथ पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्यंकटगिरीवर तपश्चर्येसाठी आले. एकीकडे दशरथ तपश्चर्या करतायत आणि एकीकडे ह्या सगळे देवदेवता ऋषीगण भगवंतांची आराधना करतायत. त्यांनी अवतार घ्यावा म्हणून आम्हाला या संकटातून, या रावणाच्या जाचातून, त्रासातून आमची सुटका करावी म्हणून सर्वजण प्रार्थना करतायत. आणि अशा वेळी भगवंत विमानातून प्रगट झालेत. ती तिथी नुकतीच येऊन गेली, भाद्रपद कृष्ण एकादशी. त्या दिवशी विमानोत्सव सुरू होतोय. आता हा नवरात्रोत्सव चालू आहे, ब्रह्मोत्सव चालू आहे. अशा या पर्व काळात दशरथांना भगवंतांनी आशीर्वाद दिलाय की त्यांच्याच पोटी मी पुत्ररूपाने अवतार घेईन, पुत्ररूपाने जन्म घेईन आणि या त्रिभुवनाला रावणाच्या अत्याचारातून त्रिभुवनाची मुक्तता करेन. हा आशीर्वाद देऊन गेलेत भगवंत. शेकडो वर्षांची परंपरा या मंदिराला आहे. खरोखर पुरातन परंपरा असलेले या आणि ती अंतःकरणपूर्वक जतन करून ठेवणारी जी काही निवडक घराणी आहेत त्यातलं हे एक घराणं आहे बालाजीवाले, की ज्यांनी आपल्या भक्तीनं, आपल्या सेवेनं, आपल्या आराध्याचं ची उपासना करता करता आपलं सर्वस्व त्यात विलीन करावं, ही खरं सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. आणि खरोखर आपलं नाम, आपला भाव, आपलं सर्वस्व त्यांच्या ठिकाणी लीन करणारं असं हे घराणं शेकडो वर्षांची परंपरा तितक्याच तन्मयतेनं, आत्मीयतेनं ज्यांनी जतन केली आहे अशा या मंदिरात मला सेवा करण्याची संधी मिळतीये. खरोखर मी स्वतःला भाग्यवान समजते. भाग्यतेची नोहे धनपुत्रदारा, निकटवास बरा संतांची या. आजकाल आपण भाग्य कशालाही म्हणतो. घर दार, पैसा, अडका, बंगला, नोकरी, मुलं बाळं काही जरी मिळालं तरी आपण म्हणतो काय भाग्यवान आहे. संतांना इतका सामान्य अर्थ अपेक्षितच नाहीये. संत म्हणतायत, अरे संत सद्गुरूंचा या ग्रंथांचा सहवास लाभणं हे मनुष्य जीवनातलं खरं भाग्य आहे. अरे मनुष्य आहोत ना आपण, आपण मनुष्य आहोत, तर या भूतलावरती मानवी देहात येणं, त्यातूनही भारतभूमीसारख्या एका दैदिप्यमान राष्ट्रामध्ये आपला जन्म होणं हे खरं आपलं भाग्य आहे. आपण स्वतःला सामान्य समजण्याची गरज नाही, कारण आपण या भारतभूमीत जन्म घेतलाय. ही संतांची, ऋषीमुनींची भूमी आहे. जसं परंपरेला नमन केलं, जसं परमात्म्याला मी नमन केलं, तसं आपल्या राष्ट्राला नमन करून मी माझ्या सेवेला सुरुवात करते. भारत हे नाव आपल्या ऋषीमुनींनी आपल्या देशाला खूप विचारपूर्वक दिलंय. खूप विलक्षण अर्थ आहे यामागे. पण आजच्या आपल्या तरुण पिढीचं दुर्दैव असं आहे की त्यांना या नावाचा अर्थ माहीत नाही. आज 27 वर्ष झाले आम्ही शाळा कॉलेजेसमधनं काम करतोय, तरुणांमध्ये काम करतोय. कॉलेजेसमध्ये जाऊन जर मुलांना विचारलं की आपल्या देशाचं नाव भारत का आहे आणि भारत या शब्दाचा अर्थ काय, तर त्यांना सांगता येत नाही. ही शोकांतिका आहे आपली. आणि ही शोकांतिका जेव्हा अनुभवली ना, तेव्हा लक्षात आलं की रामायण किती गरजेचं आहे. का प्रत्येकाच्या जनमानसाच्या प्रत्येकाच्या अंतःकरणात ही रामकथा, या रामकथेविषयी, आपल्या राष्ट्राविषयी जाज्वल्य अभिमान निर्माण करणं हे किती गरजेचं आहे. संतांनी, ऋषीमुनींनी आपल्या देशाला जे भारत म्हणून नाव दिलंय, त्या नावाला साजेसं वर्तन आजच्या तरुणाईचं घडतंय का? आणि ते जर घडत नसेल तर त्याला त्या तरुणाईतकेच आपण जबाबदार आहोत, कारण आपण त्यांच्यापर्यंत हे ज्ञान तितक्या तळमळीनं, आत्मीयतेनं आणि सहजतेनं पोचवलं नाहीये. भारत या शब्दाचा अर्थ असा आहे, भारत या शब्दात मुळात दोन शब्द आहेत, संधी आहेत, भा अधिक रत. मी खूप वेगाने घेणार आहे कारण खूप उशिरा सुरू केलंय आपण, त्यामुळे माझ्याकडे किती वेळ आहे उपलब्ध मला माहीत नाही. जेवढं शक्य आहे तेवढं सूत्र रूपाने मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
भा आणि रत ह्या दोन शब्द अक्षरांचा किंवा दोन शब्दांचा मिळून भारत हा शब्द तयार होतो. रत म्हणजे रममाण होणे आणि भा या संस्कृत शब्दाला संस्कृतमध्ये तीन अर्थ आहेत. भा म्हणजे भक्ती, भा म्हणजे ज्ञान आणि भा म्हणजे तेज. आपली संत मंडळी म्हणतात, ज्या देशातले नागरिक अतिशय भक्तिमय अंतःकरणाचे, ज्यांच्या मनामध्ये अतिशय कोमल संवेदनशील ज्यांचं मन आहे, सम्यक वेदना, वेदना म्हणजे जाणीव. आजकाल वेदना हा शब्द केवळ दुःखाची जाणीव अशा अर्थाने घेतला जातो, पण मूळ वेदना, विद म्हणजे ज्ञान, जाणणे, विद म्हणजे जाणणे आणि वेदना म्हणजे जाणीव. आणि सम्यक वेदना म्हणजे सर्वांच्या सुखदुःखाची जाणीव. ज्या देशातील नागरिक असे संवेदनशील अंतःकरणाचे आहेत, भक्तिमय अंतःकरणाचे आहेत, त्यांना भारतीय म्हटलंय. भा म्हणजे भक्ती, दुसरं आहे भा म्हणजे ज्ञान. नुसत्या भावना संवेदनशील असून असं चालेल का? भावनेनं खूप संवेदनशील आहे पण बुद्धीत विवेक नसेल, योग्य अयोग्य, हिताचं अहिताचं, धर्माचं अधर्माचं, न्यायाचं अन्यायाचं याचं जर का ज्ञान नसेल तर नुसती भोळी भावना माणसाचं अधःपतन करू शकते. म्हणून ज्यांच्या बुद्धीमध्ये नित्य विवेक जागृत आहे, ज्यांच्या बुद्धीमध्ये ज्यांनी ज्ञान धारण केलंय, असे अतिशय संवेदनशील भक्तिमय अंतःकरणाचे, विवेकाधिष्ठित कर्म करणारे, तेजस्वी कर्मामध्ये रममाण असणारे, भा म्हणजे तेज आहे, अशा भक्तिमय अंतःकरणानं, विवेकी बुद्धीनं तेजस्वी कर्मामध्ये जे रममाण आहेत त्यांना म्हटले भारतीय. आणि अशा लोकांचा देश, हे लोक जिथे राहतात त्या राष्ट्राला भारत म्हटलंय. आता ह्या व्याख्येच्या कसोटीवर जर आजच्या तरुणाईचं जीवन आपण बघितलं तर तुम्हालाही रामकथेची गरज नक्की मान्य होईल. आपण मनुष्य देहात आलोय, त्यातून भारतासारख्या एका दैदिप्यमान राष्ट्रात आपण जन्म घेतलाय, जिथं रामचरित्र घडून गेलंय, जिथं श्रीकृष्णाचं चरित्र घडलंय, अनेक ऋषी मुनींनी संतांनी जिथं तपश्चर्या केली आहे, परमात्मा प्राप्तीचा सर्वश्रेष्ठ मार्गाचं प्रकाशन ज्या राष्ट्रात घडलंय, तपपूत जीवन अनेकांची तपपूत जीवन ज्या राष्ट्रामध्ये घडली आहे त्या राष्ट्रात आपला जन्म झालाय. त्यातून संतांच्या महाराष्ट्र भूमीत आपला जन्म आहे, त्यातून नाशिक सारख्या तीर्थक्षेत्री वृद्ध गंगेच्या तीरावर आपण जन्म घेतलाय म्हणून आपण भाग्यवान आहोत. या मनुष्य देहात आलोय म्हणून भाग्यवान आहोत. जन्म नाशिक क्षेत्रीच घेतला, पण कुठंतरी कुत्र्या मांजराचा जन्म असेल तर ह्या ज्ञानाचा स्पर्श तरी होईल का आपल्याला? अतिशय विलक्षण अशी मनुष्य योनी आहे की ज्या योनीत जन्म घेऊन या देहात येऊन तपश्चर्येनं साधनेनं आपण आपलं आत्मस्वरूप हस्तगत करून घेऊ शकतो. अशा या मनुष्य देहात आपल्याला इथं जन्म मिळालाय. श्रीमद आद्य शंकराचार्य म्हणतात, दुर्लभम त्रयमेव एतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. नरदेह दुर्लभ जाणा शतवर्षांची गणना. शेकडो वर्षांच्या पुण्याईनं हा मनुष्य जन्म मिळतो. त्या मनुष्य जन्माचं सार्थकत्व कशात आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे ना. आचार्य म्हणतायत की अरे मनुष्य देह प्राप्त होणं हे आधी दैव दुर्लभ आहे, त्यात भगवंताच्या भक्तीची भगवत प्राप्तीची ओढ निर्माण होणं, मुमुक्ष अंतःकरणात जागे होणं हे त्याहूनही दुर्लभ आहे. आणि त्यानंतर संतांचा, सद्गुरूंचा, परमात्म्याचा सहवास लाभणं हे त्याहूनही दुर्मिळ आहे. पण आपण भाग्यवान आहोत की आपण सद्गुरूंच्या, परमात्म्याच्या सहवासात आहोत. आपल्या ठिकाणची मुमुक्षा जागे म्हणून आपण इथं आलोय, मनुष्य देहात आलोय. ह्या मनुष्य देहाचं सार्थकत्व नक्की आहे कशात? कोणालाही आज विचारलं काय करता तुम्ही, पटकन आपण काय सांगतो, मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी व्यावसायिक आहे, मी अमुक आहे, मी ढमुक आहे, मी तमुक आहे. म्हणजे आपण आपल्या देहाची ओळख सांगताना काय सांगतो, तर माझा व्यवसाय, माझं अर्थार्जन, माझी सांपत्तिक स्थिती. ही सांपत्तिक स्थिती किंवा हे अर्थार्जन ही आपली मुख्य जीविका आहे का, याचा कधी आपण विचार केला का? कशासाठी आपण मनुष्य देहात आलोय? मनुष्य देहाचं सार्थकत्व, त्याची इति कर्तव्यता नक्की कशात आहे? वेगवेगळ्या मार्गांनी जीव मनुष्य देहात येतो. हे जंक्शन आहे, अतिशय महत्वाची योनी आहे. पशु, पक्षी, दगड, धोंडे, झाडं, वेली यांना भगवत प्राप्तीची साधना करता येत नाही. देवदेवताही आपापल्या कार्यचक्रावर बद्ध आहेत, त्यांनाही भगवत प्राप्ती करायची असेल तर मनुष्य देहातच यावं लागतं. ते तेम भुक्ता स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्ये मर्ते लोकम विशंती एवं त्रैधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामा लभन्ते. त्यांनाही भगवत प्राप्तीसाठी मनुष्य देहात यावं लागतं. अशी मनुष्य देहाची ही विलक्षण योनी आहे, जणू काही जंक्शन आहे. या जंक्शनमध्ये आपण आलोय. चार मार्गांनी मनुष्य देहात जीव येतो. एकतर 84 लक्ष योनींचा फेरा पूर्ण करत करत वेगवेगळ्या योनींमधनं प्रवास करत करत तो जीव मनुष्य देहात येतो.
दुसरा मार्ग आहे, पूर्वी काहीतरी भगवत प्राप्तीसाठी साधना केली आहे, ती साधना करता करता देहपतन झालं. आता मग पूर्वी अपूर्ण राहिलेली साधना, पूर्वजन्मातली अपूर्ण राहिलेली साधना पूर्ण करण्यासाठी जीव पुन्हा मनुष्य देहात येतो. योगभ्रष्ट त्याला म्हणतात. तो पुन्हा मनुष्य देहात येऊन राहिलेली साधना तिथून पुढे सुरू होते. अर्जुनाने विचारलंय भगवंतांना की तुझ्या प्राप्तीची साधना करता करता मला जर मृत्यू आला तर ना इहलोकीचं भोग ना परलोकीचं भाग्य, मी मध्येच लटकेन ना. त्यावर भगवंतांनी अर्जुनाला आश्वासन दिलंय की अरे जिथं तुझी साधना खंडित झाली असेल तिथून पुन्हा पूर्ववत तुझी पुढची साधना सुरू होईल. असे काही योगभ्रष्ट पुन्हा साधनेसाठी येतात.